राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींचा देवाभाऊ या कार्यक्रमाद्वारे राज्यभरातील अनेक माता भगिनींशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधला. काटोल येथे आयोजित कार्यक्रमाद्वारे नागपूर जिल्ह्यातील अनेक महिला या संवाद सोहळ्यात सहभागी झाल्या. काही भगिनींनी आपल्या लाडक्या देवाभाऊंशी थेट संवाद साधला. या कार्यक्रमात भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुधाकर कोहळे, माजी आमदार डॉक्टर आशिष देशमुख, भाजप नेते चरणसिंह ठाकूर, इतर भाजप पदाधिकारी तसेच कार्यकर्ते आणि असंख्य लाभार्थी महिला उपस्थित होत्या. यावेळी सुधाकर कोहळे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
जनता पार्टीच्या वतीने मुख्यमंत्री लाडला बहीण योजनेचा नागपूर जिल्ह्याचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचे लाडके नेते देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या लाडल्या बहिणींसोबत या ठिकाणाहून नागपूर जिल्ह्याच्या बहिणींसोबत ते बोलणार आहे, ऑनलाईन बोलणार आहे. माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब हे सुद्धा या ठिकाणी लाडल्या बहिणींसोबत बोलणार आहे, चर्चा करणार आहे. माझ्या लाडल्या बहिणींच्या चेहऱ्यावरचा आजचा आपण आनंद बघता आहात. आम्ही खोटं बोलणारे नाही, आम्ही खटाखट म्हणणारे नाही, आम्ही फटाफट त्यांच्या खात्यामध्ये टाकणार आहोत. कालपर्यंत या ठिकाणी आलेल्या महिलांच्या आणि त्या ठिकाणी खात्यात 3000 रुपये जमा झालेले आहे, त्याचा तो आनंदोत्सव आहे. आणि ह्या 1500 रुपये त्यांच्या खात्यात अविरत जमा त्या ठिकाणी सरकार करणार आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि माननीय श्री उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब आणि सरकारचं मी भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्ह्याच्या वतीनं या माझ्या 60,000 लाडक्या बहिणी या ठिकाणी यांच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आज त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहताना माझा आनंद सुद्धा द्विगुणित होत आहे.
ज्या महिलांचे फॉर्म अर्धवट राहिले, त्रुट्या राहिले किंवा ज्यांचे आधार कार्ड बँकेशी संलग्न झाले नाही, अशा महिलांना काय संदेश देऊ?
त्या अशा ज्या महिला आहेत ज्यांचे फॉर्म खाते लिंकेज झालेले नाही, ज्यांचे फॉर्म अर्धवट आहे, त्यांनी सप्टेंबर पर्यंत भरले तरी 1 जुलै पासूनचे पैसे त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आदित्यताई तटकरे ज्या मंत्री आहे, महिला विकास मंत्री, त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे या महाराष्ट्रातल्या, माझ्या नागपूर जिल्ह्यातल्या कुठल्याही लाडल्या बहिणींनी घाबरण्याचं कारण नाही. तिला जी ओवाळणी मिळायची ती मिळणारच आहे. हे भाजपा प्रणित सरकार आहे, हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं, एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार आहे. आम्ही खोटं बोलणारे नाहीत, आम्ही दिलेला शब्द पाळणारे आहोत आणि दिलेल्या वेळामध्ये त्यांच्या खात्यात पैसे देणारे. हे फटाफट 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 खटाखट खटाखट झोट बोलणारे नाही, त्यात पैसे मिळणार.
तुम्ही भाऊ मागे एकदा म्हटलं की प्रेस कॉन्फरन्समध्ये की हे योजना जी आहे, ज्यांना ऑनलाईन जमत नाही अशा महिलांसाठी ऑफलाईनची आम्ही मागणी करू शासनाला. काय त्या?
ऑनलाईन फॉर्म भरून घेण्याची जबाबदारी शासनाची आहे. शासनाने केंद्र उघडलेले आहे. ग्रामसेवकाच्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक सेवक महिलांच्या माध्यमातून फॉर्म भरणं सुरू आहे. त्यामुळे फॉर्म भरण्याची प्रक्रिया अविरत सुरू राहणार आहे. ऑफलाईन भरायची गरज नाही. यंत्रणा सज्ज आहे. ते काय करणार? तर थांबा, जाऊ नका.